उत्तम मारुती खांडेकर.
कोणत्या गटातून अर्ज भरताय?
मी महूद गटातून अर्ज भरलेला आहे.
जिल्हा परिषदसाठी का?
जिल्हा परिषदसाठी.
कोणत्या पक्षात?
हे राष्ट्रवादी शरद पवारच्या, विजयदादा आणि धैर्यशीलभाई यांच्या नेतृत्वाखाली.
आघाडी युती कशी राहणार आता तुमची?
आघाडी युती आमची दोन्ही राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्र आहे.
जनतेला काय आवाहन करणार आहे तुम्ही आता उभा राहिला?
काय, महूद गटामध्ये मी भाई गणपतराव देशमुखाच्या विचारानं 35 35 वर्ष काम केलेलं आहे. महूद गटामध्ये त्या लोकांनी माझे, जनतेने माझी उमेदवारी हातात घेतली. त्यांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन करून मला उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं मी जनतेचा उमेदवार आहे. त्या गटामध्ये जे कामं वंचित राहिलेली आहेत, गट तटबाजीमुळे जी कामं राहिलेली आहेत, त्या कामावर मी भर देणार. मी राजकारण सोडून समाजकारणाकडे जास्त माझा कल राहील आणि पहिल्यापासूनच माझा समाजकारणावर कल आहे. मी राजकारण बाजूला ठेवून समाजकारण करत असतो. ह्याच्या अगोदरसुद्धा मी 2010पासून लोटेवाडी गावचा सरपंच आहे. आदर्श सरपंच म्हणून मला पुरस्कृत मिळालेला आहे. म्हणून सरपंच असतानासुद्धा मी गावाच्या अडीनडी सगळ्या मी जातीनं स्वतः बघितलेल्या आहेत. त्यानंतर माझी मुलंही, आता माझा विजयी मुलगा सरपंच आहे आणि तोही माझ्याच पावलावर पाऊल ठेवून पुढं विकासाच्या कामं करत आहे.
सगळ्या होतात, त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने बघता आता सध्या युती आघाडी सुरू आहे सध्या आपला?
नाही नाही, ते ते काय युती आघाडी म्हणजे ज्याच्या त्याच्या सोयीचं राजकारण चाललं आहे. प्रत्येकानं स्वतःची बायको जरी राजकारणात आणली आणि तिला नगरसेवक केलं किंवा दुसरं पद दिलं तरी ते वरचं पद अजून हवं हवं असतं. अशा त्याला प्रत्येकाला कोणाची सून पाहिजे, कोणाला लोक पाहिजे. प्रत्येकाला ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक नेत्याला स्वतःचं राजकारण करायची सवय लागली आणि ते जर राजकारण नसेल का मिळालं आणि त्यांना साजिसं नाही झालं तर त्या आघाड्या तोडून टाकतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते ते जातात.
सामान्य माणसाला तुम्ही काय आव्हान करणार?
सामान्य माणसाची तर सशी होलपट आहे. म्हणून आजची जी
आव्हान काय करणार त्या लोकांना सगळ्या सामान्य माणसं ह्या सगळ्या गोष्टी?
सामान्य माणसाला मी एवढंच आव्हान करीन, माझ्या महूद गटातल्या माणसांना, त्यांनी आत्ता 5 तारखेपर्यंत माझ्याकडे बघावं. माझं जे चिन्ह असेल, मला जे मिळेल ते तुतारीच मिळणार आहे. मी भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली लढतोय. तुतारी चिन्हाला एवढं त्यांनी 5 तारखेपर्यंत तुतारी चिन्हाला बघावं. मी त्यांच्याकडे 5 वर्ष बघत राहीन निस्वार्थ.
पंचायत गणाचे उमेदवारी ठरलेत का?
नाही, ठरलेत ठरलेत, पण ते काय आता मी सांगू शकत नाही कोण ठरलेत काय ते, थोड्या वेळाने कळ.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.